Naredco Nashik presents Homethon Property Expo 2023. Nashik च्या सर्वात मोठ्या गृहप्रदर्शनाचा आज भव्य शुभारंभ. दिनांक 21 ते 25 डिसेंबर 2023 रोजी डोंगरे वसतिगृह मैदान, गंगापूर रोड, Nashik. सकाळी 10:30 ते संध्याकाळी 8:30 वाजेपर्यंत. एंट्री ही फ्री असणार आहे. एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा. Title sponsor Deepak Builders and Developers, powered by Lalit Rungta Group, co sponsored by Bank of Maharashtra, LIC Home and Finance Limited, online partner Housing.com. अनुभवा Nashik, मुंबई, पुणे आणि विदर्भातील नामांकित डेव्हलपर्सच्या प्रॉपर्टीज. तेव्हा एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा.
तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी भारताचे उपराष्ट्रपती व राज्यसभाचे सभापती जगदीप धनखड यांच्या व्यंगत्वावर अवमान करणारे असभ्य व अशोभनीय वर्तन केलंय. राहुल गांधी यांनी त्यांचे चित्रण केल्याच्या निषेधार्थ मनमाडच्या भाजपच्या वतीनं एकात्मता चौकात राहुल गांधी यांच्या फोटोला जोडेमारो आंदोलन करत निषेध व्यक्त केलाय. यावेळी राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपच्या वतीने जोरदार घोषणाबाजी देखील देण्यात आली होती. जागर जनस्थानसाठी अमीन शेख, मनमाड.